नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हासेवा सेवा प्रवेशोत्तर परीक्षा अभ्यासक्रम, सिलेबस काय आहे, कशा पद्धतीनं मार्क्स आहेत, कसा वेळ आहे याबाबत आपण व्हिडिओ बनवला होता. तर त्याच्यानंतरचा भाग 2 म्हणजे हा एकच विषय आहे, पण थोडंसं व्हिडिओचा कालावधी वाढेल त्याच्यामुळं आपण भाग 2 केलेला आहे. तर आजच्या विषयामध्ये खरं तर आपण तुम्हाला पूर्ण पुस्तकाची PDF उपलब्ध करून देणार आहे आणि पेपरचं ॲनालिसिस करणार आहे आपण. मागच्या वर्षीचे काही जे प्रश्नपत्रिका आहे ते तुम्हाला मी विश्लेषण करून सांगणार आहे आणि पेपर कशा पद्धतीनं सोडवायचं याची काही थोडीशी आयडिया देणार आहे. तर मटेरियलच्या बाबतीत तुम्ही पाहू शकता, ही PDF तुम्हाला मी लिंकमध्ये उपलब्ध करून देणार आहे. तर यामध्ये पेपर 1, पेपर 2, पेपर 3 सर्व विषय दिलेले आहेत. तुम्हाला फक्त या PDFमध्ये इथं क्लिक सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक त्या लिंकवर तुम्ही जाणार आहे, तुम्हाला तिथं पुस्तक उपलब्ध होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पुस्तकं डाउनलोड करू शकता, ते वाचू शकता किंवा त्याची प्रिंट मारू शकता किंवा बाहेर मार्केटमधून सेम पुस्तकं PDF तुम्ही प्रिंट मारू शकता. तर या पद्धतीनं तुम्हाला हे पुस्तकं सगळे कलेक्ट करायचे आहेत, कारण की एक्झामला सामोरं जात असताना तुमच्याकडे मटेरियल पाहिजे. मटेरियल म्हणजे हा पूर्ण मटेरियल आहे, यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम सर्व पुस्तक मी उपलब्ध करून दिलेले आहेत. <clears throat> तर या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता. फक्त तुम्हाला क्लिक करणं आहे, तुम्ही डायरेक्ट त्या पुस्तकाच्या पेजवरती जाता. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला लिंक मी उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतरचा भाग जर तुम्ही बघितला तर आपण पेपर महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा प्रवेशोत्तर परीक्षा 2023 पेपर कसा सोडवायचा आणि वेळेचं नियोजन कसं करायचं या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये पाहिलं तर आपल्याला 3 पेपर असणार आहे. तिन्ही पेपरला कालावधी आहे 3 तास, प्रत्येकी 3 तास. त्यामध्ये पेपर क्रमांक 1 हा राहणार आहे भाग 1 आणि भाग 2 मध्ये. यामध्ये भाग 1 60 गुणाचा असतो आणि भाग 2 40 गुणाचा. तर पेपर क्रमांक 2 हा 100 गुणाचा आहे आणि पेपर क्रमांक 3 यामध्ये भाग 1 आणि भाग 2 50-50 गुणाचे असा सिलेबस डिझाईन आहे. तर पेपर येत असताना आपण पेपर सिरियल वाईज जाऊया. प्रथम आपण पेपर क्रमांक 1 पाहूया.
पेपर क्रमांक 1 हा शेवटची सेवा प्रवेशोत्तर परीक्षा झालेली आहे 2023ची, तेच पेपर मी तुम्हाला समोर दाखवलेला आहे. तर या ठिकाणी पेपरच्या वरच्या ठिकाणी दिलेलं आहे बघ तुम्हाला पुस्तकासह कोणते कोणते पेपर आहेत भाग 1मध्ये. महाराष्ट्र जिल्हा परिषद अधिनियम 1961, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि नागरी हक्क संरक्षण अधिनियम. तर यामध्ये कसं होते, कर्मचारी गफलत पुस्तकं तुम्ही आतमध्ये नेताना पूर्ण गट्ट्याच्या गट्ट बंच घेऊन जाता आणि ऐन परीक्षेच्या वेळी कसं सगळे पुस्तकं तुम्ही चाळत बसता, यामुळे तुमचा वेळ वाया जातो. तर यामध्ये काय करायचं, भाग 1साठी फक्त 3 पुस्तकं तुम्हाला कामी येणार, तेवढे 3 पुस्तकं तुम्ही घेऊन जायचे आतमध्ये. आतमध्ये जरी सर्व नेले पुस्तक साईडला ठेवून द्यायचे बाकीचे आणि आपल्यासमोर फक्त 3 पुस्तकं काढून ठेवायचे. तर यामध्ये पेपर क्रमांक भाग 1 60 गुणासाठी आहे आणि तुमच्याकडं वेळ आहे 3 तास. मग भाग 1 आणि भाग 2 असं तुम्हाला क्वेश्चन सोडवणं आहे. तर यामध्ये वेळेचं नियोजन कसं करायचं, आता पहिलं भाग आहे 60 गुणाला, तर तुम्ही याला वेळ 1.5 किंवा 2 तास देऊ शकता. तर मागच्या प्रश्नानुसार तुम्ही जर पाहिलं तर सूचना आणि पहिला प्रश्न तुम्हाला व्यवस्थित नीट वाचणं आहे. सर्व याच्यामध्ये सूचनामध्ये तुम्ही पाहू शकता सर्व प्रश्न सोडणे अपेक्षित आहे. प्रश्नासमोर उजवीकडील अंक हे गुण दर्शवतात. उत्तरे मराठीतून लिहावीत, इंग्रजीतून प्रतिशब्द करण्यास हरकत नाही. तर यामध्ये तुम्ही किती प्रश्न आहेत, 1 2 3 6 प्रश्न आहेत. 6 प्रश्न आहेत प्रत्येकी 10-10 गुणाला. आणि तुमच्यापाशी वेळेचं नियोजन जर केलं ना, आता 60 आहे, याला वेटेज तुम्ही समजा 2 तास जर दिले तर प्रत्येकी 120 मिनिटाला तुम्हाला 10 प्रश्न आहेत. हां, तर यामध्ये तुम्ही वेळेचं नियोजन व्यवस्थित करायचं आहे. आता वेळ 2 तास पहिल्या भागाला जर दिलं तुम्ही तर 160 120 मिनटं होतात. 120 मिनिटामध्ये तुम्हाला 6 क्वेश्चन सोडायचे. त्याच्यामध्ये 20 मिनटं एका क्वेश्चनाला, किंवा सरासरी काही छोटे क्वेश्चन असतात काही मोठे असतात, तर सरासरी 15 ते 20 मिनटं तुम्हाला एका क्वेश्चनला देणं आहे. काही खूप छोटे क्वेश्चन असतात, रिकाम्या जागा वगैरे, त्यांना जेवढं होईल कमीत कमी वेळेमध्ये ते आटपून टाकायचं आणि उरलेला वेळ तुम्ही दुसऱ्या क्वेश्चनसाठी देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला नियोजन करायचं आहे. आणि भाग 2मध्ये पण पाहू शकता तुम्ही 5 क्वेश्चन आहेत, म्हणजे 5 आणि भाग 1चे 6, म्हणजे असे 11 क्वेश्चन आहेत तुम्हाला. मग 11 क्वेश्चन जो वेळ 3 तास आहे त्याला डिवायडेड करा आणि त्यानुसार तुम्ही वेळ द्या. जो वेळ दिलेला आहे तुम्ही क्वेश्चनसाठी तर तेवढंच वेळेमध्ये तो क्वेश्चन सोडवायचा आहे. जेवढं तुम्हाला लिहिणं होतंय ना तेवढं तुम्ही लिहा, उरलेला जो वेळ आहे तर दुसऱ्या प्रश्नासाठी द्या. तर यामध्ये कसं तुम्हाला पूर्ण पेपर कव्हर करणं आहे. आता एक्झाम्पल 5 क्वेश्चन आहेत आणि तुम्ही 4च जर सोडवले तर तुम्हाला 40च मार्क पडणार आहे, पण तुम्ही 5 क्वेश्चन जर सोडवले तर तुम्हाला 45 किंवा 50 गुण मिळू शकतात. त्यामुळे कसं सगळे क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत, वेळेचं नियोजन व्यवस्थित करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पेपर सोडायचे. तर यामध्ये 3 पेपर आहेत सगळे जर पाहिलं तुम्ही तर.
पेपर 1, 2, 3. तर यामध्ये पेपर 1मध्ये आता यामध्ये बघा एखादा क्वेश्चन तुम्हाला कसं सोडायचं मी सांगू शकतो. क्वेश्चन नंबर 5 बघा, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम ग्रामपंचायत सदस्य अपात्रतेबाबत सविस्तर तरतुदी स्पष्ट करावे. आता यामध्ये प्रस्तावना कशी करायची, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम जे काही 1950-60 काय असेल, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 2, तर यामध्ये कलम जे काही कलम असेल या कलमामध्ये ग्रामपंचायत सदस्य अपात्रतेबाबत तरतुदी दिलेल्या आहेत, त्या तरतुदी खालीलप्रमाणे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित जर सोडविलं, प्रस्तावना केली, व्याख्या केली आणि विश्लेषण वगैरे या पद्धतीनं जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर क्वेश्चन जर सोडविलं तुम्ही तर तुम्हाला बऱ्यापैकी मार्क पडू शकतात. त्यामध्ये ग्रामनिधी आहे, ग्रामपंचायत, अशा पद्धतीनं प्रत्येक पेपर, हे पेपर पण तुम्हाला मी लिंकमध्ये उपलब्ध करून देणार आहे. तर हे क्वेश्चन किंवा पाठीमागचे जे काही क्वेश्चन पेपर असतील ते तुम्ही सोडा, प्रॅक्टिस करा. आणि जे पुस्तकं आहेत, पुस्तकं तुम्हाला एकदा नजरे खालून घालणं आहे, कारण की एकदा पुस्तकं नजरे खालून गेल्यानंतर तुम्हाला <clears throat> idea येईल की कोणत्या पुस्तकामध्ये कोणता क्वेश्चन आहे. नाहीतर कर्मचारी काय म्हणजे ढीगभर पुस्तकं घेऊन जातात, क्वेश्चन आलं तर काही चाळत बसतात, त्याच्यामध्ये वेळ जादा जातो. तर हे तुम्हाला वेळ कमी करण्यासाठी काय करायचं आहे, पुस्तकं एकदा वाचून शॉर्ट नोट्स काढा. एका पुस्तकामध्ये तुमचे 1 किंवा 2 पेज निघतील, मेन मेन ठळक ठळक मुद्दे काढायचे आणि त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करायचा. आता अशा पद्धतीने तिन्ही पेपर तुम्हाला व्यवस्थित सोडायचे. आता यामध्ये एखादं जर तुम्ही बघितलं क्वेश्चन, समजा पेपर क्रमांक 3 मधला संयुक्त चौकशी, जब्बर शिक्षा, समजा थोडक्यात उत्तर द्या, आणि जिथं थोडक्यात उत्तर द्या म्हणलेत ना तिथं थोडक्यातच उत्तर द्यायचं, ज्यादा लांबलचक करायचं नाही. फक्त सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे या या अधिनियमानुसार या या कलमामध्ये या विषयाचं सविस्तर विश्लेषण केलेलं आहे, एवढं करायचं, खाली 2-4 ओळी लिहायच्या, म्हणजे तुमचं काम होऊन जातं. तर अशा पद्धतीनं क्वेश्चन तुम्हाला सोडायचे. प्रश्न उत्तरं सोडताना किंवा कोणत्याही पुस्तकाच्या बाबतीत तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. तर अशा पद्धतीनं आता पाहिलं तर आम्ही मागच्या आठवड्यात आमच्या संघटनेच्या वतीने संभाजीनगर माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं होतं की येणाऱ्या भविष्यामध्ये PRE एक्झामसाठी एखादं सेशन वगैरे ठेवा किंवा एखादं कार्यशाळा वगैरे ठेवा. तर कालच एक पत्र आलेलं आहे, जिल्हा परिषद संभाजीनगरच्या कर्मचाऱ्यांसाठी एक सोमवारी प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. त्या प्रशिक्षणाचा सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने कर्मचाऱ्यांनी लाभ घ्यावा. आणि आता याच्यावरून आगामी म्हणजे येईल त्या थोड्याच कालावधीमध्ये तुमची एक्झाम कधी होऊ शकते, त्यामुळे पूर्ण तयारीनिशी तुम्ही तयार राहा आणि सर्वांनी एक्झामची तयारी करा, व्यवस्थित करा. सगळ्यांना एक्झामसाठी माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.